अवधूत चिंतना श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ श्री गुरुचरित्रामृत अध्याय चौदावा क्रूर यवन शासन सायंदेव वरप्रदान ओम श्री गणेशाय नम श्री सरस्वते नम श्री गुरुभ्यो नम श्री कुलदेवताय नम तर श्रोते हो नामधारक सिद्धमुनींना नमस्कार करून जय जयकार करून म्हणाला अहो योगीश्वर तुम्ही प्रत्यक्ष ज्ञानसागर आहात आता मला गुरुचरित्रातील पुढचा कथा भाग सांगा त्यामुळे मला ज्ञान प्राप्ती होईल पोटदुखी असलेल्या ब्राह्मणावर श्री गुरु प्रसन्न झाले मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगावे नामधारकाने अशी विनंती केली असता सिद्धयोगी म्हणाले बर शिष्य ऐक श्री गुरुचरित्र म्हणजे भक्तांसाठी कामधेनूच आहे श्री गुरूंनी ज्याच्या घरी भिक्षा मागितली त्या सायनदेव ब्राह्मणावर ते प्रसन्न झाले ते सायनदेवाला म्हणाले तू माझी सेवा केलीस त्यामुळे मी प्रसन्न झालो आहे तुझ्या वंशात उत्तरोत्तर गुरुभक्त जन्मास येतील श्री गुरुंनी असा आशीर्वाद दिला असता सायनदेवाला अतिशय आनंद झाला त्याने श्री गुरुंच्या चरणांना पुन्हा पुन्हा वंदन केले श्री गुरूंचा जय जयकार करीत तो म्हणाला गुरुदेव आपण त्रिमूर्तीचा अवतार आहात केवळ अज्ञानामुळे तुम्ही लोकांना मनुष्य वाटता तुमचे महात्म्य वेदांनाही समजत नाही तुम्ही प्रत्यक्ष ब्रह्मा विष्णू महेश आहात आपल्या भक्तांचा उद्धार करण्यासाठी त्यांना सन्मार्गाला लावण्यासाठीच तुम्ही मनुष्याचा वेष धारण केला आहे मी तुमचे महात्म्य वर्णन करू शकत नाही तथापि माझी आपणास एक प्रार्थना आहे माझ्या कुळात भक्तीची परंपरा कायम राहो माझ्या कुळातील सर्वांना पुत्र पौत्रादी सर्व सुखे प्राप्त होत शेवटी परलोकी त्यांना सद्गती लाभो अशी प्रार्थना करून सायनदेव म्हणाला गुरुदेव मी सध्या एका मोठ्या संकटात आहे मी ज्या यवनाकडे चाकरी करतो तो अत्यंत क्रूर दृष्टबुद्धीचा आहे तो दरवर्षी ब्राह्मणांना ठार मारतो आज त्याने मला ठार मारण्याचे ठरविले आहे त्यासाठीच त्याने मला बोलाविले आहे आज मी त्याच्याकडे गेलो की तो नक्कीच माझे प्राण घेईल गुरुदेव आज मला तुमचे चरण दर्शन झाले आहे मला त्या यवनाकडून मरण कसे येणार सायनदेव असे म्हणाला असता श्री गुरु त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून म्हणाले तू कसलीही चिंता करू नकोस तू मनात भीती न बाळगता त्या यवनाकडे जा तो तुझे काहीही वाईट करणार नाही तो तुला अगदी प्रेमाने परत पाठवेल तू परत येईपर्यंत मी येथेच थांबणार आहे तू परत आलास की मी येथून जाईन तू माझा जा भक्त आहेस तुला वंश परंपरागत सर्व सुखे प्राप्त होतील तुझ्या वंशवेलीचा विस्तार होईल तुझ्या घरी लक्ष्मी कायम राहील तुझ्या कुळातील सर्वजण शतायुषी होतील श्रीगुरूंनी असा वर दिला असता आनंदित झालेला सायनदेव त्या यवनाकडे गेला सायनदेवाने त्या यवनाकडे पाहिले तो काय तो क्रूर यवन त्याला यमासारखा वाटला सायनदेवाला पाहताच तो यवन क्रोधाने लाले लाल झाला त्याला तो अग्निसारखा भयंकर तेजस्वी दिसू लागला अत्यंत संतापलेला तो यवन घरात गेला इकडे सायनदेव मनात श्री गुरूंचे चिंतन करीत होता वाळवीला क्रोध आला तरी ती अग्नी स्पर्श करू शकत नाही त्याचप्रमाणे ज्यांच्यावर गुरुकृपा गुरु असते त्यांना क्रूर दुष्ट काय करेल बरे किंवा एखाद्या गरुडाच्या पिल्लास देखील सर्प कधीही ग्रासू शकत नाही तशीच त्या ब्राह्मणावर गुरुकृपा किंवा ज्याप्रमाणे एखाद्या सिंहावर ऐरावत कधीही हल्ला करीत नाही त्याचप्रमाणे गुरुकृपा ज्याच्या हृदयात गुरुस्मरण चालू असते त्याला कसलीही भीती असत नाही त्याला मृत्यूचीही भीती नसते ज्याच्या वर्षी गुरूंची कृपा असते त्याला मुळातच यमाची भीती असत नाही त्या यवनास चक्कर येऊ यव लागली तशा स्थितीत तो आडवा झाला त्याला झोप आली त्याला एक स्वप्न पडले कोणीतरी एक तेजस्वी ब्राह्मण त्याच्या ते शरीरावर शस्त्राचे घाव घालून त्याचे शरीर व अवयव तोडीत आहे अत्यंत घाबरलेल्या त्या यवनाला जाग आली तो धावतच घराबाहेर आला हा काय चमत्कार आहे त्याला समजेला तेथे भयभीत होऊन तो म्हणाला आपल्याला इकडे कोणी बोलाविले आपण कृपा करून परत जा अशी विनंती करून त्या यवनाने सायनदेवाला वस्त्रालंकार देऊन निरोप दिला सायनदेवाला आनंद झाला त्याने सुटकेचा श्वास सोडला त्याच्या जीवावर बेतलेले संकट नाहीसे झाले होते त्या यवनाने सायनदेवाला परत जाण्याची विनंती केली असता आनंदित झालेला सायनदेव धावतच श्री गुरूंना म्हणजे श्री नृसिंह सरस्वतींना भेटण्यासाठी गेला नदी तीरावर सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती आपल्या शिष्याच्या संभेत बसले होते सायनदेवाने श्री गुरूंच्या चरणांवर मस्तक ठेवले त्याने श्री गुरुंचे स्तवन करून त्यांना सगळा वृत्तांत सांगितला त्यावेळी आम्ही आता दक्षिणेकडे तीर्थयात्रेसाठी जात आहोत असे गुरुंनी सांगितले हे ऐकताच सायनदेव हात जोडून म्हणाला गुरुदेव मलाही तुमच्याबरोबर न्या तुमच्याशिवाय मी एक क्षणही राहू शकत नाही आपणच रक्षण करते आहात आपल्यामुळेच मला जीवदान मिळाले भगीरथाने आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी गंगा आणली त्याप्रमाणे तुम्ही मला भेटला आहात आपण भक्तवत्सल आहात मग माझा त्याग का करता आता काही झाले तरी मी आपल्याबरोबर येणारच असे म्हणून श्री गुरूंच्या चरणांना मिठी मारली देवाने अशी विनवणी केली असता प्रसन्न झालेले श्री गुरु रोसिंह सरस्वती त्याला समजावीत म्हणाले देवा आम्ही दक्षिणेकडे तीर्थयात्रेसाठी जात असलो तरी पंधरा वर्षांनी पुन्हा तुला येऊन दर्शन देऊ आम्ही तुझ्या गावाजवळच राहू मग तू आपल्या पुत्रकलत्रासह मला भेटावयास असेल आता तू कसलीही चिंता करू नकोस तुझी सर्व संकटे नाहीशी झाली आहेत असे आश्वासन देऊन श्रीगुरूंनी सायनदेवांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवला मग ते आपल्या शिष्यांसह तीर्थयात्रा करीत वैजनाथ क्षेत्री गेले तेथे ते, ते, ते गुप्तपणे राहिले ही कथा ऐकल्यावर नामधारकाने सिद्धमुनींना विचारले श्री गुरु नृसिंह सरस्वती वैजनाथ क्षेत्री गुप्तपणे का राहिले त्यांचे जे, जे शिष्य होते त्यांना कोठे ठेवले सर्व इच्छा पूर्ण करणारे श्री गुरुचरित्र म्हणजे साक्षात कामधेनूच आहे सिद्धयोगी ते नामधारकाला सविस्तर सांगत आहेत श्री गुरु नृसिंह सरस्वती दक्षिणेकडे तीर्थयात्रेला गेले ती सुरस कथा पुढील अध्यायात आहे ती ऐकण्यासाठी मन एकाग्र करा अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील क्रूर यवन शासन सायनदेव वरप्रधान नावाचा अध्याय चौदावा इथे समाप्त होतो बोला अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्